विचारणा न करता सक्तीने बसविलेली स्मार्ट मीटर काढून घ्यावीत आणि वाढीव बिले माफ करावीत यासह विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने स्टेशन रोडवरील महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिष्टमंडळाने कार्यकारी अभियंत्यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन सादर केले. घरात कोणीही नसताना, लोक कामावर गेले असताना, त्यांच्या घरातील जुने वीज मीटर चांगले असतानाही ते परस्पर काढून नवीन स्मार्ट मीटर बसविले जात आहेत. स्मार्ट मीटर बसवलेल्यांना दुप्पट तिप्पट बिले येत असल्यामुळे नव्याने स्मार्ट मीटर बसविण्यास नागरिकांचा विरोध होत आहे. ही मीटर बसविण्यास वाढता विरोध लक्षात घेऊन राज्य सरकारने वीज बिलात दहा टक्के सवलत देण्याचे जाहीर केले आहे. स्मार्ट मीटर बसविल्याने वीज बिल दुप्पट तिप्पट वाढणार आणि सरकार केवळ दहा टक्के सवलत देणार, म्हणजे शंभर रुपये बिल वाढणार आणि दहा रुपये सवलत दिले जाणार. त्यामुळे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने स्मार्ट मीटर नकोत, बसविलेले स्मार्ट मीटर काढून घ्या, दुप्पट तिप्पट आलेली वीज बिले रद्द करा, अदानींचा स्मार्ट मीटरचा ठेका रद्द करा यासह विविध मागण्यांसाठी महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला. शिष्टमंडळाने कार्यकारी अभियंत्यांची भेट घेऊन चर्चा केली आणि मागण्यांची पंधरा दिवसात अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. आंदोलनात भरमा कांबळे, धनाजी जाधव, रामचंद्र सौंदत्ते, नूर मोहम्मद बेळकुडे, दत्ता माने, भाऊसो कसबे, सदा मलाबादे, पार्वती मेत्रे यांच्यासह माकपचे कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते.